तो काळ विसाव्या शतका आरंभीचा, या जगी चित्रपट बनू लागले होते. वारसा आम्हा जरी होता अष्टकलांचा, हे तंत्र आमच्या देशी आले नव्हते. पण करुनी ठाम निर्धार योगी वृत्तीने फाळके.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, कलाकारांना शुभेच्छा आणि आलेल्या सगळ्या माझ्या मित्र कंपनींनाही खूप खूप धन्यवाद. आमले सरांना तर खूप मोठे धन्यवाद, त्यांनी सगळं उभं करून दिलं आणि त्यांच्यामुळेच तुमच्या वाड्यात आलो आणि माझी कल्पना सुरू झाली.
तुम्ही सेवा करायची संधी दिली सर्वांनी, हे खूप मोठं. सेवा तर मिळणारच.
श्री स्वामी समर्थ.
अक्षय शुभेच्छा. मस्त उत्तरोत्तर प्रगती हो आणि छान सगळं अगदी छान प्रसिद्धी मिळो सगळ्यांना, ही मनापासून प्रार्थना करते. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
तो का.
उधर मेरा तेरी बाहों तलक ही है ये सफर मेरा. ओ माही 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 ओ माही, मेरी वफा पे हक हुआ तेरा.